नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत चपाती करण्याच्या चार सोप्या पद्धती. कोणत्याही पद्धतीने चपाती कराल तर शंभर टक्के टम्म फुगणारी चपाती तयार होईल. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी चार कप गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. आता आपण हे मीठ या पिठामध्ये चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता मीठ चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. नेहमी चपातीची कणिक मळताना आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून चपाती अतिशय मऊ लुसलुशीत तयार होते आणि सात ते आठ तासांपर्यंत चपाती मऊ राहते. आता इथे मी यामध्ये कोमट पाण्याचा वापर करणार आहे. अगदी थोडे थोडे पाणी घालत याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मी चपातीची कणिक मळून घेतलेली आहे. आता इथे आपण यावरती एक प्लेट किंवा बाउल झाकून ठेवायचा आहे आणि कमीत कमी तीस मिनिटांसाठी आपल्याला ही कणिक छान अशी भिजून ठेवायची आहे. आता इथे तीस मिनिटांनंतर ही कणिक छान अशी भिजलेली असेल. आता यावरती आपल्याला थोडेसे तेल घालायचं आहे. इथे मी एक चमचा तेल यावरती घातलेला आहे. आता तेल लावल्यानंतर इथे आपल्याला ही कणिक एक पाच मिनिटांपर्यंत छान अशी मळून घ्यायची आहे. आता इथे मी ही कणिक एक पाच ते सहा मिनिटांपर्यंत चांगली मळून घेते.
आता इथे आपण या कणकेमधला एक गोळा काढून घेतलेला आहे. आता आपण सर्वात पहिली पद्धत पाहणार आहोत. इथे मी गोळा घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला थोडेसे पीठ लावायचं आहे. आता पीठ लावल्यानंतर आपल्याला हा गोळा थोडासा लाटून घ्यायचा आहे. आता लाटल्यानंतर यावरती आपण एक अर्धा चमचा यावरती तेल सोडून घेणार आहोत. हाताने हे तेल छान असे पसरून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला घडी मारून घ्यायची आहे. आता घडी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला थोडेसे तेल यावरती लावायचं आहे आणि यावरती थोडेसे आपल्याला पीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा हे दुमडून घ्यायचं आहे. आता आपण हा गोळा पिठामध्ये बुडवून घेणार आहोत आणि इथे आपण गोल चपाती तयार करून घेणार आहोत. आता इथे मी ही गोल चपाती तयार करून घेते. आता इथे आपली पहिल्या पद्धतीने चपाती तयार झालेली आहे. आता यानंतर आपण दुसऱ्या पद्धतीने चपाती कशी बनवायची ते पाहणार आहोत. तेवढाच गोळा इथे आपण घेतलेला आहे आणि यावरती आपण पुन्हा एकदा पीठ छान असे लावून घेतलेलं आहे. आता हा सुद्धा गोळा आपल्याला थोडासा लाटून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला थोडेसे तेल पसरवून घ्यायचं आहे. तेल पसरल्यानंतर यावरती आपल्याला पुन्हा एकदा पीठ भुरभुरायचं आहे आणि तुम्ही व्हिडिओत पाहू शकता या पद्धतीने आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण हा गोळा तयार करून घेतल्यानंतर हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता इथे मी थोडेसे पीठ लावून हा गोळा इथे लाटून घेते. आता इथे आपली दुसऱ्या पद्धतीने ही चपाती तयार झालेली आहे. यानंतर आपण तिसऱ्या पद्धतीने चपाती कशी बनवायची ते पाहूयात. यानंतर तेवढ्याच आकाराचा इथे मी गोळा घेतलेला आहे आणि याला थोडेसे पीठ लावून आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे.
फक्त हा गोळा लाटताना आपल्याला लांबट आकाराचा लाटायचा आहे आणि या पद्धतीने इथे आपल्याला दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता तेल लावून घेतल्यानंतर थोडेसे पीठ आपल्याला यावरती टाकायचं आहे आणि याच्या कडा आपल्याला या पद्धतीने बंद करून घ्यायच्या आहेत. आता पुन्हा एकदा आपण हा गोळा पिठामध्ये बुडवून घेणार आहोत आणि इथे आपण हा गोळा लाटून घेणार आहोत. आता इथे आपली तिसऱ्या पद्धतीने चपाती तयार झालेली आहे. यानंतर आपण चौथ्या पद्धतीने चपाती तयार करणार आहोत. त्याच प्रमाणात इथे आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि याला थोडेसे पीठ लावून घ्यायचं आहे आणि हा गोळा लाटताना आपल्याला लांबट आकाराचा या पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपल्याला तीन लेयर याच्या करायच्या आहेत या पद्धतीने. आता आपण पुन्हा एकदा याला तेल लावून घेणार आहोत. तेल इथे आपल्याला छान असे हाताने पसरवून घ्यायचं आहे. आता तेल लावून घेतल्यानंतर यावरती आपल्याला पुन्हा एकदा पीठ घालायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे आणि याच्या कडा आपल्याला पूर्ण अशा या पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. आता इथे आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हा गोळा सुद्धा इथे लाटून घेणार आहोत. आता हा गोळा सुद्धा इथे आपण पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि इथे आपण आता हा लाटून घेणार आहोत. तर इथे आपण चपाती करण्याच्या चार पद्धती दाखवलेल्या आहेत. तुम्ही यामधील कोणत्याही पद्धतीने चपाती केलीत तर चपाती ही शंभर टक्के टम्म फुगणारच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.